तुमचं हॅलो बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही बघू शकतात की आता लासूर बैल बाजार हा चांगल्या प्रकारे भरत आहे. आज थोडा बैल बाजार कमी भरला, पण शेतकऱ्यांच्या कामाच्या बैलजोडीत आल्या आहे. गावरान बैलजोड्या, खिल्लारी, मऊ. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये फक्त मी तुम्हाला आजचा बैल बाजार कसा भरला हा दाखवणार आहे. आणि आपला एकच्या आसपास यूट्यूबवरती एक व्हिडिओ पडणार आहे. या आपण शेतकरी व व्यापारी यांना बैलांची किंमत विचारली आहे. तर तुम्ही बघू शकतात तर हा बैल बाजार कसा कसा भरला आहे. बघा तुम्ही हा बैल बाजार आपला. बघा इथे पूर्ण खिल्लारी बैलांची दावण आहे या साईडला. हे बघा तुम्ही, ही पूर्ण खिल्लारी बैलाची दावण आहे. आणि इकडे काही गावरान आहे, काही मऊ आहे, लाल कंधारी बैल सुद्धा येईल विक्रीसाठी. हा बघा हा खिल्लारी बैल किती भारी आहे. याच्यामध्ये तुम्हाला फक्त आजच्या व्हिडिओमध्ये फक्त बैल बाजार दाखवणार आहे आणि एक दीड वाजता आपला व्हिडिओ पडणार यूट्यूबवरती. तर त्यामध्ये आपण तुम्हाला सर्व बैलचा बाजारभाव कधी आले
जस्ट येऊच राहिले.
हो का,
चांगलं भरेल आज बी.
नाही कमी भरला आज बाजार.